नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय, यापूर्वीसुद्धा आपण असा एक व्हिडिओ पाहिला होता, तुम्हाला आठवतच असेल की आपलं जे तेरा तेरा बॅगची जी नारळाची रोपं असतात म्हणजे दीड वर्षाची, ती आपण मोठ्या साठ किलोच्या म्हणजे एकवीस एकवीस बॅग बॅग साईजमध्ये जी टाकत असताना भरत असतानाचा एक दीड दोन वर्षापूर्वीचा आपला एक व्हिडिओ होता, आला होता यूट्यूबवर, आपण टाकला होता, अपलोड केला होता थोडक्यात. तर आता तसंच आज आपलं काम चालू आहे त्याच प्लॉटवर, कारण त्याच प्लॉटवरची आता आपण जुनी झाडंसुद्धा बघणार आहे, त्यामुळे आपल्या लगेच लक्षात येईल. आणि आता बघू शकतो आपली ही तेरा तेराची आपली जी रोपं, जी स्ट्रॉंग रोपं आहेत, मोठी रोपं आहेत, ती आपण सिलेक्टेड सकाळपासून करून बाजूला काढलेली आहेत. बघू शकतो आपण ही तेरा तेराची आपली दीड वर्षाची रोपं झाली. आता इकडंसुद्धा तो लॉट आहे आणि इथं आता आपलं जे मेन काम चालू आहे ते इथं आहे. आता इथं बघू शकतो आपण गारा केलेला आहे. गारा म्हणजे खतयुक्त माती असते. आता ह्याच्यात वरच्यावर बघितलं तर आपल्याला लाल माती आहे, कोको चिप्स दिसत आहेत, त्यानंतर मळी थोडीशी आहे आणि केमिकल खत डी ए पी दहा सव्वीस सव्वीस अशी खतंसुद्धा आपल्याला आता व्हिडिओमध्ये एवढं स्पष्ट दिसणार नाही, पण डोळ्याला आपल्याला ही आता सध्या दिसत आहेत. असं हे खतयुक्त मातीचा गारा आपण बघू शकतो. अशा पद्धतीने हे भरायचं काम चालू असतंय. आणि असं हा पिशवी भरून, आता हे लास्ट टाईमसुद्धा आपण बघितलं होतं, असं हा पिशवी भरून आपण अशा पद्धतीने इकडं बघू शकतो अशी लाईन लावलेली असत्या आणि प्रत्येक पिशवीपाशी एक एक रोप, म्हणजे बघा सिस्टमॅटिक काम आपण जे शेतकऱ्यांना झाडं लावताना प्लॉटमध्ये सांगतोय, खड्डा घ्यायचा, प्रत्येक एकानं झाड ठेवायचं, एकानं एक काम करायचं, अशा पद्धतीनं जसं पंक्तीला आपलं काम चालतंय त्या पद्धतीनं थोडक्यात. आता हे बघू शकतो हे रोप आपलं जुन्या बॅगेतलं, ही नवीन बॅग, अशा पद्धतीनं आता हे इकडं बॅगिंग झालेलं काम आहे सकाळपासून, जे दुपारपासून थोडक्यात जे काम केलेलं आहे आपल्या लेबर लोकांनी. दुपारनंतर आता एक ते दोन लंच ब्रेक असतोय, दोन नंतर आता एवढी प्लांटेशन झालेली आहे. आता मला थोडासा वेळ मिळाल्यानंतर आपण म्हटलं हे सुद्धा आपण आपल्या शेतकरी मित्रांना दाखवणं गरजेचं आहे, कारण बऱ्याच वेळा लोकं म्हणतात की रोपं तुम्ही बाहेरून आणता का किंवा रोपं कधी बनतात काय. तर आता शेतकऱ्यांना चान्स आहे, आत्ता जर तुम्ही इथून पुढं आला तर तुम्हाला फेब्रुवारी मार्च एप्रिलपर्यंत म्हटलं तरी हेच काम बघायला मिळतं, रिबॅगिंग बॅगिंग. आता ते थोडक्यात आपण मेन पहिलं बघूया की अशा पद्धतीनं बघू शकतो. आता रोपं ठेवल्यानंतर आता हे ब्लेड मारायचं काम चालू आहे, दोन तीन ठिकाणी ब्लेड मारलं जातं आहे आणि गट्टू मोकळा केला जातो आहे. आणि त्यानंतर हे पिशवी काढलेलं रोप हे नवीन बॅगमध्ये टाकायचं काम चालू आहे. अर्धी पिशवी भरलेली आहे, लागलीच इकडे मागं पिशवी वेस्टेज पिशवी आहे ती पण काढली जाते स्वच्छतेच्या गोष्टीसाठी. आता ह्या पद्धतीनं नियोजन चालू आहे, बघू शकतो आपण. आणि आता त्यानंतर आता इकडे पाट्या भरून ठेवलेल्या आहेत आणि ह्या पाट्या भरलेल्या ज्या आहेत त्या आता जी रोपं टाकलेली आहेत त्या अर्ध्या पिशवीत अर्ध्या मातीमध्येच आहेत. तर ही पूर्ण माती त्यात कशी भरली जाते हे बघूया आपण थोडक्यात आता. तर आता बघूया अशी अशा पद्धतीनं दोन आमच्या मामा लोकांनी ही झाडं धरलेलं आहे, पिशवी धरलेली आहे आणि त्यात आता एक एक पाटी मातीची टाकलेली आहे. आता ह्याच्या पुढचं म्हणजे आता ही पूर्ण ओळ झाल्याशिवाय आपल्याला ते पाहायला मिळणार नाही, पण व्हिडिओ चालू आहे तोपर्यंत जर दिसलं तर शक्य आहे. पण आता पुढचं गणित सांगतो. आता ह्या पिशवीमध्ये जशी एक एक पाटी टाकल्या तर हे खचलं जातं, आपल्या बांबूच्या दांड्यानं वगैरे असं असेल खचलं जातं आणि परत त्याच्यामध्ये माती ॲड केली जाते आणि पूर्ण अशी माती भरली जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघू शकतो आता इथं आणलेली आहे परत माती. अशा पद्धतीने हे आता बांबूनं त्याला नंतर खचून अजून माती त्यात वाढवली जाते. तर हे असं सिस्टमॅटिक काम चालू असतंय. म्हणजे अजून ह्या झाडाला एक दोन वेळा हात लागणार आहे. त्यानंतर ड्रिपिंग आपण बघू शकतो हे काढून ठेवलेलं आहे. आणि जसं सुरुवातीला बोललो होतो की ह्या प्लॉटवर आपली जुनी झाडं आहेत, तर ही बघू शकतो आपली जुनी झाडं ह्या नाल्याच्या विरुद्ध साईडला ठेवलेली आहेत. आणि पूर्ण आपला इकडं असा बराचसा प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटवरचे आपले बरेच एकवीस एकवीस साठ किलोच्या बॅगमधले रोपं लोडिंग करतानाचे व्हिडिओसुद्धा आहेत. तुम्हाला जर डेली तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला हे आपल्या गोष्टी सगळ्या पाहायला मिळतात. आणि शेतकऱ्यांनी त्यासाठीच हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशा ह्या डेली अपडेट मिळत जातात. आता आपण हे इकडचं यांचं काम होस तोपर्यंत आपण थोडंसं आतमध्ये जाऊन बघूया एक जनरली किती रोपं झालेली आहेत, कारण आता ह्या कामासाठी एक वीस ते पंचवीस लेबर होते. आता एक गाडी भरायची अर्जंट आल्यामुळं लेबर कमी केलेले आहेत, त्यामुळं काम थोडंसं आता इथनं पुढं कमी होणार आहे आजच्या दिवशी. पण सकाळपासून बघू शकतोय. आणि आपल्याला आता मी जसं बोलायला तसं खचण्याचं जे काम चालू आहे ते पाहायला मिळणार आहे इकडं, तेच काम चालू आहे. आणि दादा काय खचायला लागला काय?
होय.
जरा एक एक दाखवा कसं नियोजन करताय,
या की इकडे इकडे कसं आहे.
कुठं आहे? आता हे आमचे अंदादादा नर्सरीचे युवा कामगार आहेत एकदम. आता बघू शकतो हे आहे मित्रांनो, जसं बोललो होतं खचण्याचं काम, तर आता हे असं खचल्यामुळं अंदाजा काय होतंय नक्की हे असं केल्यामुळं
असं केल्यामुळं झाडाला चांगली हे लागते.
माती पूर्ण त्यात बसत्या, पोकळ राहत नाही.
हां, त्यात बसते परत पोकळ राहत नाही, झाडाला ताकद लागते त्याच्यामुळं.
ओके, एक किती रोपं आपण अंदाजे काय करणार आहे, आयडिया आहे?
अंदाजे सहाशे रोप तरी भरणार आहे आम्ही.
सहाशे रोपं.
हो,
ओके,
सहाशे.
बघू शकतो आता हे अशा पद्धतीनं काम चालू आहे. आता हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं. आता अजून ह्याच्यात माती वाढवणार ना? नाही ना, एवढीच.
नाही नाही, एवढेच मग.
आणि परत ड्रीप करून ड्रीप करून परत माती वाढवता का अशीच
हो. नाही नाही, आता ड्रीप नाही, डायरेक्टच ड्रीप ह्याला जा जोडली जाणार.
ड्रीप जोडली जाणार?
हो.
ओके. तर मित्रांनो बघू शकतो आता ते ड्रीप कशी जोडली आहे हे आपण जुन्या झाडात बघूया, कारण आज आपल्याला आता एकाच व्हिडिओमध्ये सर्व रिबॅगिंगचा अभ्यास होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना ही शुअरिटी येणार आहे की रोपं ही इथंच बनली जातात. आता आपल्याकडं दीड वर्षाच्या रोपांचं सुद्धा आता लवकरच आपल्याला तो पण व्हिडिओ पाहायला मिळणार आहे की दीड वर्षाच्या आपण जी बिया टाकलेली म्हणजे नारळ जो कोंब यासाठी टाकलेला असतो तर तो सुद्धा उपटून आपण कसं दहा किलोच्या बॅगमध्ये रोप टाकतोय म्हणजे तेरा तेराच्या बॅगला, ते सुद्धा पाहायला मिळणार आहे. आता मागच्या वर्षीचा आपला व्हिडिओ चॅनेलवर आहे, तो सुद्धा तुम्ही वाटलं तर जाऊन पाहू शकताय. आता व्हिडिओ भरपूर असल्यामुळं त्याची लिंक देणं किंवा तुम्हाला ते सापडेल नाही, पण जे रेग्युलर आपले फार्मर आहेत किंवा व्ह्युअर्स आहेत त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत. तर हे अशा पद्धतीनं एकाच दिवशी रोपं भरलेली असतात, एकाच दिवशी काम केलेलं असतंय. पण आता रोपं ज्यावेळेस आपण भरतोय त्यावेळेस सिलेक्टेड रोपं आपण द्यायचं काम करतोय. आता जसं आपण आता व्हिडिओ बनवत असताना पूर्ण आतमध्ये प्लॉटमध्ये आलेलो आहे, त्या पद्धतीनं रोपं भरत असताना तुम्ही आता व्हिडिओ बघितले असतील तर त्यात लक्षात येते की पूर्ण आतमध्ये येऊन आपण जे सिलेक्टेड रोप आहे ते भरत भरत असतोय गाडीमध्ये. तर आता थोडक्यात बघू शकतो आपण, हे आपला प्लॉट आहे पूर्ण. आता बघू शकतो इथपर्यंत ही जी बॅग दिसत्या तिथून नवीन प्लॉट भरलेला आहे, ते आधी बघूया. आणि असाच पुढं भरला जाणार आहे. आणि इकडं जे दिसतंय हे जुना आहे किंवा पाठीमागं शेडच्या अलीकडं जे दिसतंय थोडंसं ते जुनी झाडं आहेत. तर पहिल्यांदा ती आपण विक्री करतो आणि त्यानंतर ही रोपं सेट झाल्यावर म्हणजे कमीत कमी सहा महिन्यानंतर, म्हणजे जसं की आता हा नववा महिना म्हणजे सप्टेंबर चालू आहे, ऑक्टोंबर, नोव्हेंबर, डिसेंबर हे तीन महिने आणि पुढचे जूनचे सहा म्हणजे टोटल नऊ महिने, म्हणजे सहा महिन्यात रोपं सेट होतात. पण अजून पुढे एक तीन महिने म्हणजे अशा हिशोबाने आपण अडीच वर्षाचं झाड म्हणून ते विक्री करतोय, म्हणजे एक नऊ महिन्यामध्ये रोपं सेट होत असतात. तर आता अशा पद्धतीनं बघू शकतोय. आणि महत्त्वाचा आम्हालासुद्धा खूप आनंद होतो की आपण बाहेरनं रोपं न आणता स्वतः रोपं तयार करून ही विकत असल्यामुळं शेतकऱ्यांना खात्री आम्ही छाती ठोकपणे जो शब्द आहे तो आम्ही छाती ठोकपणे देत असतो, कारण आपल्याला जी रोपं आपण बनवतो ती खात्री असल्यामुळं इतरांसारखं आपण ट्रेडिंग करत नाही फक्त.
आता बघू शकतो इकडं आता ही जे काम चालू आहे ते एकवीस एकवीसची जी रोपं आहेत लोटन नारळची, ती आता तीस तीस बॅगला भरायचं काम चालू होणार आहे. त्यासाठी आता ही रोपं आणायची चालू आहेत. म्हणजे बघू शकतो आता की हे आपलं आता ह्या सीझनला आपल्या नर्सरीमध्ये हे एवढंच काम चालू असतंय, बॅगिंग, रिबॅगिंग आणि त्याचबरोबर विक्री हे सुद्धा चालू असतंय. कारण आता आपण उद्या आता जमलंच तर तेरा तेराचा एक हजार नारळासाठी आपल्याकडे कस्टमर येणार आहेत, तर ते सुद्धा जमलंच तर उद्या आपण व्हिडिओसुद्धा त्याचासुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर बघूया काय होतं आता पुढचं, उद्याचं उद्या आहे, पण आज तर सध्या हे काम चालू आहे. आणि थोड्या वेळात आता आपली गाडी त्या आंबा लोडिंगसाठी नऊ अकराचा जो दोन वर्षाचा आंबा आहे तो एक सहाशे रोप आपल्याला फलटणसाठी लोडिंग करायचे आहेत. जमलंच वेळ भेटला मला तर त्याचासुद्धा व्हिडिओ मिळणार आहे आपल्याला पाहायला. तर जास्त वेळ न घेता मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.